नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
बीडमधून अपहरण झालेल्या तरुणीच्या वडिलांसह 12 जणांनी चाकण मार्केट यार्ड येथून दोघांचे जबरदस्तीने अपहरण केले. त्यानंतर त्यांना चाकण येथून अहिल्यानगर बीड येथे नेऊन जीव ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी महेश धनराज कराड वय 21 वर्ष, मूळ राहणार परळी, जिल्हा बीड यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून बालाजी व्यंकट सानप, काशीनाथ बाबुराव सानप, आसाराम सानप, नवनाथ सानप, भारत नागरगोजे, गोरख सानप, चंद्रकांत सानप, धनराज सानप, रमेश सानप, विष्णू सानप, उमेश कुटे, अमोल खंडागळे अशा 12 जणांच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत चाकण पोलीस ठाण्यात देण्यात आलेल्या फिर्यादीनुसार पहाटेच्या वेळी फिर्यादी महेश कराड व त्याचा मित्र दत्तात्रय डोंबाळे हे पिकअप जीप घेऊन चाकण मार्केटमध्ये भाजीपाला विक्रीसाठी आले होते. त्यानंतर फिर्यादी यांचा मित्र कृष्णा तांदळे याने पळवून नेलेल्या मुलीचे वडील बालाजी सानप व त्यांचे इतर 10 ते 12 नातेवाईक असे चाकण मार्केट यार्डमध्ये आले. त्यांनी फिर्यादी व त्यांचा मित्र यांना ताब्यात घेतले व कृष्णा तांदळेबाबत विचारपूस केली. त्यानंतर या ठिकाणी चाकण पोलीस आले. पोलिसांनी संबंधित सर्वांना चाकण पोलीस स्टेशनमध्ये नेले. कृष्णा तांदळे व त्याच्यासोबत गेलेली मुलगी यांच्याबाबत चौकशी केली, मात्र काहीही माहिती नसल्याचे संबंधित तरुणांनी सांगितल्यावर पोलिसांनी सायंकाळी 4 वाजता पोलीस स्टेशनमधून सोडून दिले. त्यानंतर चाकणमध्ये बीडमधून आलेल्या 11 ते 12 जणांनी या दोघांना स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवले व बीडमधील पोलीस स्टेशनमध्ये जायचे असल्याचे सांगून दोघांना अहिल्यानगर मार्गे बीडपर्यंत नेत असताना तांदळे कुठे आहे याबाबत विचारपूस करून जबरदस्त मारहाण केली. तसेच गाडीखाली लोटून नेण्याची व ठार मारण्याची धमकीही दिली. प्रवासात अहिल्यानगर येथे स्थानिकांच्या लक्षात सदरची घटना आली. त्यावेळी स्थानिकांनी पोलिसांच्या मदतीने या तरुणांची सुटका केली. त्यानंतर याबाबत चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
पिंपरी चिंचवड आयुक्तालयानं पुणे जिल्ह्यातून 2 वर्षांच्या कालावधीकरिता तडीपार केलेलं असतानाही हद्दीत मिळून आलेल्या एका महिलेस चाकण पोलिसांनी जेरबंद केलाय. दुर्गा राघू कुंभार, वयवर्ष 22, राहणार रोहकल रोड, शेळी बाजार, चाकण असं अटक करण्यात आलेल्या आरोपी महिलेचं नाव आहे. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत तळेगाव चौकात एका आडोशाला तयार गावठी हातभट्टीची दारू विक्री करणाऱ्या एकाला पोलिसांनी जेरबंद केलाय. त्याच्याकडून पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक कॅनमधील गावठी हातभट्टी दारू जप्त करण्यात आली आहे. विजयलाल धर्मा नट, राहणार चाकण, रानुबाई मळा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. खेड तालुक्यात शनिवारी विसर्जन मिरवणुका काढण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर खेड तालुक्यात पोलिसांकडून मिरवणुका शांततेत पार पाडण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
आळंदी येथे एका व्यक्तीने एजंट असल्याची बतावणी करून एका निवृत्त व्यक्तीची 53 लाख रुपयांची फसवणूक केली. ही घटना 18 नोव्हेंबर 2016 ते 23 नोव्हेंबर 2023 या कालावधीत आळंदी देवाची येथे घडली. मनोज धोंडोपंत फरकंडे, वयवर्षे 37, राहणार मरकळ रोड, जिल्हा पुणे आणि BMA Wealth Creators Limited, Alpari International Trading Company, TP Global आणि IX international limited या कंपन्यांच्या संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत श्यामकांत एकनाथ भवरिया, वयवर्षे 38, राहणार आळंदी यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
कोर्टात केस सुरू असलेल्या शेतजमिनीत ट्रॅक्टर घालून नुकसान केल्याप्रकरणी व महिलेला मारहाण केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सुरेखा राजू गाढवे वय 54 वर्षे, राहणार ढोरे भांबूरवाडी, तालुका खेड यांनी खेड पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गणपत रामभाऊ ढेरंगे व एक महिला यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यात गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी गॅंगवॉर. यंदा पोलिसांनी केलेल्या कारवायांमुळे संपूर्ण पुणे जिल्ह्यात गणेशोत्सव शांततेत साजरा होत असतानाच गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी गँगवॉरची घटना समोर आली आहे. पुण्यातील नानापेठ परिसरात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला गँगवॉरची धक्कादायक घटना घडली. हल्लेखोरांनी सलग 3 गोळ्या झाडल्या आणि त्यात गोविंद कोमकर नामक एकाचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. राजगुरुनगर ST महामंडळाच्या सार्वजनिक गणपती बाप्पाचे वाजत गाजत 10व्या दिवशी मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. चांदूस ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीला अवघे 5 महिने शिल्लक असताना सरपंच रुपाली कारले यांच्या विरोधात गंभीर आरोप झाले. गावातील बढे वस्ती सार्वजनिक नळ पाणी पुरवठा कामे अपूर्ण असताना बिल पूर्ण काढल्याप्रकरणी आयुक्त सौरभ राव यांच्याकडे ग्रामपंचायत सदस्य गोरक्षनाथ बढे यांनी याबाबत तक्रार केली होती. आयुक्त सौरभ राव यांनी सरपंच आणि सदस्यपद रद्द केल्याचा निकाल दिला होता. याविरोधात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आयुक्तांनी दिलेला निकाल कायम ठेवल्याचा निकाल दिला होता. हा निकाल गेल्याच महिन्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिला. त्यानंतर सरपंच रुपाली कारले यांचे सरपंच पदासह सदस्यपद रद्द करण्याचा निकाल कायम ठेवल्याच्या विरोधात उच्च न्यायालयात सरपंच रुपाली कारले यांनी धाव घेतली होती. त्यानंतर न्यायालयाने यास स्थगिती दिली आहे. PMRDA Chakan नगर परिषद व भागातील अतिक्रमण कारवाई आठवड्याभरात करण्यात येणार आहे, अशी बैठक PMRDA आयुक्त यांनी घेतली आहे. जनता शिक्षण संस्थेचे विद्यमान असिस्टंट सेक्रेटरी व आदर्श शिक्षक राजेंद्र खरमाटे यांची खेड तालुका माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघ कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे चाकण परिसरातून स्वागत होत आहे.
पुणे नाशिक महामार्गावर चाकणमध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी अत्यंत उंच सखल भाग आहेत. त्यामुळे सातत्याने गंभीर व प्राणघातक अपघातांच्या घटना समोर येत आहेत. आंबेटान चौकाच्या जवळील हॉटेल चेतन समोरील भागात एक दुचाकीस्वार कुटुंब बालंबाल बचावल्याची घटना समोर आली आहे. चाकणमधील गणेश उत्सव मंडळ यंग जॉली क्लब सुभाष चौक चाकण यांनी यंदा 106व्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण केले आहे. यावर्षी मंडळाने रक्तदान शिबिर घेतले असून यामध्ये 135 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन यामध्ये 115 जणांनी रक्तदान केले. चाकणमधील श्री समस्त बालवीर मंडळ यांनी यंदा भव्य महिला महाआरतीचे आयोजन केले होते. त्यामुळे सुमारे 1000 महिलांनी सहभाग घेतला. यावेळी भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सौ शोभा नंदलाल परदेशी यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले.
जगत अधिकारी कर्मरूपी वाटेवरचा.
खेड तालुक्यातील पश्चिम भागातील भोरगिरी व परिसरातील भात पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत.
आळंदी पोलीस स्टेशन यांनी पारंपरिक वाद्याच्या तालात 10 दिवसांच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक काढली होती. पोलीस बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले आहेत. आळंदी पोलीस स्टेशन गणेशोत्सवातील श्रींचे विसर्जन हरिणाम जयघोषात उत्साहात मंगलमय वातावरणात पार पडले. श्रींचे विसर्जन कृत्रिम हौदात करण्यात आले. याप्रसंगी आळंदी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. रामभाऊ म्हाळगी विद्यालय कडूस येथे झालेल्या तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत वेताळे येथील श्री सिद्धेश्वर विद्यालय भागशाळा कडधेच्या 14 वर्षाखालील मुलींच्या संघानं अंतिम सामन्यात विजेतेपद पटकावले आहे. शिरूर भीमाशंकर हा राज्यमार्ग राष्ट्रीय महामार्ग झाला. त्यामुळे या मार्गाची देखभाल करणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी वर्गाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप धुवोली गावचे सामाजिक कार्यकर्ते शरद जठार यांनी केला आहे. या महामार्गावर वाडा गावापासून भोरगिरीपर्यंत साईडपट्ट्या गायब झाल्या, तर रस्ते जागोजागी खड्डेमय झाल्यानं प्रवासी त्रस्त झाले आहेत. या मार्गाने भीमाशंकर दर्शनासाठी जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांचे हाल होत आहेत. या महामार्गावरील धुवोली परिसरात मोठा खड्डा पडून रस्ता खचल्यानं वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्यात पाईट परिसरात 11 ऑगस्ट रोजी कुंडेश्वर देवदर्शनासाठी निघालेल्या वाहनाला झालेल्या भीषण अपघातात 12 महिला दगावल्या. शासनाने मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 4 लाख रुपये तर 2 लाखांचा निधी पंतप्रधान सहाय्यता निधीतून जाहीर केल्याप्रमाणे मृत महिलांच्या वारसांना तो देण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 1 लाखांची वाढीव मदतीची केलेल्या मागणीनुसार मुख्यमंत्री यांनी 1 लाख रुपये अर्थसहाय्य देण्यास मंजुरी दिल्याची माहिती मंत्रालय विशेष कार्यकारी अधिकारी दिगंबर रौंधळ यांनी दिली. या अपघातामध्ये 28 पैकी 2 महिलांवर सध्या उपचार सुरू असून येत्या 3 ते 4 दिवसात डिस्चार्ज देण्यात येणार आहे. 26 महिला, मुले आणि मुलींवर उपचार करून घरी सोडण्यात आल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने यांनी दिली.
भामा आसखेड धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस असल्यामुळे धरणामध्ये येवा येत आहे. त्यामुळे पूरनियंत्रण करण्यासाठी सांडव्यावरून भामा नदी पात्रामध्ये 620 क्युसेक्स विसर्ग रात्री 8:30 वाजता सोडण्यात येणार आहे. चासकमान धरण सद्यस्थितीमध्ये 100% भरलेले आहे. पाणलोट क्षेत्रात सातत्यानं पाऊस चालू असून धरणामध्ये मोठा येवा प्राप्त होत आहे. तरी धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता शुक्रवारी 5:30 वाजता सांडव्याद्वारे 3700 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येणार आहे. गणेशोत्सव काळात वरुण राजाने उघडीप दिल्यामुळे सर्व कार्यक्रम यंदा उत्साहात पार पडले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना मंडळांना भेटी देऊन गाठीभेटी घेण्याची संधी मिळाली. तालुकाभर इच्छुक मंडळींनी भेटी दिल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
चाकण पालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी गणेश मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात आलंय. त्यामध्ये श्री शिवाजी विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय चाकण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगरवाडी, संत सावतामाळी चौक चाकण, संत सावतामाळी मित्रमंडळ माळाळी, यंग जॉली क्लब श्री शनी मंदिर, सावतामाळी मंदिर दावडमळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झित्राईमळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणूबाई मळा, स्वप्ननगरी गणेश मंदिर, एकतानगर मित्रमंडळ एकतानगर, जिल्हा परिषद मुलांची प्राथमिक शाळा नंबर 1, बोल्हाई माता मंदिर भुजबळाळी, श्री गणेश मंदिर श्रीरामनगर, श्री गणेश मंदिर मुटकेवाडी या केंद्रावर गणेश मूर्ती संकलन केलं जाणार आहे.
खेड तालुक्यासाठी 44 कोटी 82 लाखांचा निधी मिळाला आहे. 14.335 किलोमीटर कॉन्क्रीट रस्त्यांना मंजुरी मिळाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नातून आणि आमदार बाबाजी काळे यांच्या पाठपुराव्यातून PMRDAच्या माध्यमातून रस्ते बांधकाम प्रकल्पांतर्गत निधी मंजूर झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाबाजी काळे यांच्या विशेष पाठपुराव्यातून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDAकडून रस्ते बांधकाम प्रकल्पांतर्गत खेड तालुक्यासाठी तब्बल 44 कोटी 82 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून खेड तालुक्यातील 14.335 किलोमीटर लांबीचे सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते उभारले जाणार असून त्यांची 10 वर्षे नियमित देखभाल आणि दुरुस्ती PMRDAच्या माध्यमातून केली जाणार आहे. याबाबत आमदार बाबाजी काळे यांनी काय सांगितलंय पाहूयात.
आपल्या खेड तालुक्यासाठी एक आनंदाची बाब अशी आहे, PMRDचे अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आयुक्त योगेशजी मशे साहेब यांच्याकडे सातत्यानं मी गेले 9-10 महिने सातत्यानं पाठपुरावा करून PMRDच्या माध्यमातून 25-30 रस्ते असतील, तीर्थक्षेत्र असतील, कुस्ती आखाडे असतील, MIDCच्या जवळचे रस्ते असतील, ट्रॅफिक सुटण्यासाठी रस्ते असतील, नदीवरचे पूल असतील, त्याचबरोबर इंद्रायणीच्या प्रदूषणाच्या संदर्भात उपाययोजना असतील, असे अनेक प्रश्न आणि मांडून पत्राद्वारे पाठपुरावा केला होता. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या खेड तालुक्यासाठी जवळजवळ 55 कोटी रुपयाचा निधी GSTसह त्या ठिकाणी मंजूर झाला.
परंतु नवीन कामं घेण्यापेक्षा 24-25 मध्ये जी कामं खेड तालुक्यामध्ये मंजूर झालती परंतु काही कारणानं रद्द झालती, त्या रस्त्यांची दुरावस्था बघून प्राधान्यानं या ठिकाणी धामणे फाटा ते कोये, कोंडे फाटा ते कडूस, कडूस गावठाण ते किवळे, भोसे वडगाव गेनंद, किवळे ते कोरेगाव रस्त्यादरम्यान 900 मीटर कॉन्क्रिटीकरण असे 5 रस्ते पूर्वी रद्द झालेले पुन्हा कॉन्क्रिटीकरणासाठी त्या ठिकाणी घेतले. आणि त्यानंतर एक आनंदाची बाब अशी की अनेक वर्ष प्रलंबित असणारा चाकण तळेगाव रस्ता, येलवाडी चाकण तळेगाव येलवाडी ते देऊ रस्ता या रस्त्यासाठी शेजारच्या तालुक्याचे आमदार सुनील शेळके, त्याचबरोबर खासदार श्रीरंगाप्पा बारणे आमच्या सर्वांच्या सहकार्यानं त्या रस्त्याला सुद्धा 73 कोटी रुपयाचा निधी खेड तालुक्याच्या हद्दीमध्ये मिळालेला आहे. अशा पद्धतीनं खेड तालुक्याला जवळजवळ 118 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्राप्त होऊन सर्व कामे निविदा प्रक्रियेमध्ये आहेत. थोड्याच दिवसामध्ये सर्व कामं सुरू होतील. याहीपेक्षा PMRD कडून माझी खूप मोठी खेड तालुक्याला निधी मिळण्याची अपेक्षा आहे. तशा पद्धतीनं मी संबंधित मंत्री महोदय यंत्रणेकडे सातत्यानं प्रयत्न करून खेड तालुक्यासाठी भविष्यात जास्तीत जास्त निधी आणण्याच्या प्रयत्नात आहे.
हिंजवडीप्रमाणेच आता चाकण भागातही रस्ते विकासाला गती मिळणार असल्याचे PMRDA प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. पुढील आठवड्याभरात PMRDA आणि स्थानिक प्रशासन मिळून अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू करणार आहेत. या भागातील पुणे नाशिक रस्ता, नाशिक फाटा ते राजगुरुनगर उन्नत मार्ग, चाकण तळेगाव शिक्रापूर रस्ते तसेच औद्योगिक क्षेत्रातील खड्डेमुक्ती, ट्रक टर्मिनल आणि बाह्य वळण रस्ते यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर PMRDAच्या बैठकीत चर्चा झाली. या उपाययोजनांमुळे चाकण परिसरातील वाहतूक सुरळीत होऊन नागरी समस्यांचे निराकरण वेगाने होणार असल्याचा दावा PMRDA प्रशासनाकडून सोशल माध्यमांत पोस्ट टाकून करण्यात आला आहे. चाकण आंबेठाण रस्त्यावर पुढील आठवड्यात अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे. या भागात रस्त्याच्या मध्यापासून 12.5 मीटरवर खुणा केल्यानंतर आता संबंधित नागरिकांना नोटिसा काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे या भागातील कारवाई अटळ असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी चाकणमध्ये सोमवारी मोर्चाचे आयोजन केले आहे.
पुणे नाशिक हायवेपासून पश्चिमेच्या बाजूला जित्राईमळा आंबेठाण रोड प्रजमा 20 हा या ठिकाणी प्रस्तावित आहे. पण PMRDने आणि PWDने या ज्या बेकायदेशीर नोटिसा दिलेल्या आहेत या भाडेकरूंच्या नावाने दिलेल्या आहेत. मूळ मालकाचं नाव दुसऱ्या नंबरला लिहिले, मिळकत नंबर नाही आहे. आणि जे 12.5 मीटर त्यांनी ज्या मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग अनाधिकृत केलेलं आहे. आम्ही त्यांना एक निवेदन दिले आणि आजसुद्धा आम्ही जनतेशी संवाद साधून जनतेच्या सह्या घेतोय. आम्ही सोमवारी 8 तारखेला नगर परिषदेवर मोर्चा नेणार आहे आणि PWDच्या ऑफिसवर मोर्चा नेणार आहे. हा यासाठी नेणार आहे की त्यांनी आम्हाला कुठलेही अधिकृत नोटीस दिलं नाही आहे आणि दिलं नोटीस तर सहज सह्या केलेल्या आहेत आणि नुसतंच आहे ना त्यांचा एक क्लार्क येतो आहे, विचारतो नाव आणि त्याला लगेच नोटीस देतो. म्हणजे ही कुठली मनमानी पद्धत झाली. रीतसर मिळकत नंबर लिहिली पाहिजे, त्याचं क्षेत्र किती जाते ते लिहिलं पाहिजे आणि एवढ्यातून जर प्रश्न सुटला नाही तर PMRDवर सुद्धा मोर्चा नेणार आहे आणि यात कुठेही माघारी मिळकतधारक मागे सरणार नाही.
बरं, तुमची आता नेमकी मागणी काय? समजा त्यांना ठरवलंच रस्ता करायचा आहे, तर त्याच्यामध्ये तुमची काय मागणी आहे नेमकी?
तर आता आमच्या ज्या मिळकतीचा जो क्षेत्र जाईल ते नगरपालिकेने किंवा PMRDने शासकीय नियमाप्रमाणे त्याचा आम्हाला मोबदला मिळावा हीच आमची मागणी. विकासाला आमचा पहिल्यापासून मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, विकासाला कुठलाही अडथळा नाही. या ठिकाणी या पुणे जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री अजितदादा येऊन गेले, त्यांनी चांगला उपक्रम राबवला, रस्ते मोठे आले पाहिजे, वाहतुकीला अडथळा नाही आला पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहे. पण त्या माध्यमातून लोकांच्या सुद्धा अडचणी समजून घेऊन त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, ही काही हुकुमशाही नाही आहे.
त्याला आता काय परिस्थिती?
काही सोची आता लईच गाडे, लईच गाडे, जायला जागा नाही. पाय पाय चालायचं म्हणलं तरी गाड्यांची भीती वाटते, वाटते का नाही? हा, मग कुणी कोण जा, इकडून जा का इकडून घुसावा तिकडून घुसावा, असं होतंय ना. बारीकच होता आमच्या राज्यात, बारीक होता.
बारीक बारीक बैलगाडी एवढा.
हा, बैलगाडी एवढा पाय वाटत नाही.
बर, पाय वाट.
इकडून वडा होता, इकडून लिडुंगाची झाडं, दुसरी झाडं, लिडुंग लय होतं या रस्त्याला, लय लिडुंग, काठी लिडुंग.
अच्छा. आणि नेमकं
काय वाटतं आम्हाला चालता येत नाही. ती इकडून तिकडे जायचं म्हणलं तरी गाड्या यायच्यात, गाड्या तिकडे बंद होतील तेव्हा आम्ही पडायला जाणार, असं होतं. बाकीचं काय.
आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं हे पूर्णपणे अपयश आहे. तुम्ही जर पाहिलं तर PMRDचा एकही रस्ता अस्तित्वात नाही. PMRDने गेले 37 वर्षामध्ये MIDCच्या माध्यमातून जे रस्ते व्हायला पाहिजे होते ते केलेत का? तर नाही केले. त्याच्यामुळे या रस्त्यावर ताण आला, मोठमोठी वाहनं आली, 22 टायरची वाहनं या ठिकाणी चालू झाली. त्यांच्या मनाला येईन त्या ठिकाणी नो पार्किंग, नो एंट्री, ह्या इकडून एंट्री तिकडून एंट्री, आणि त्याचा ताण आमच्या रोडवर आला. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, आता हे झाकायचं झाकायचं, मग काय करायचं, मनमानी पद्धतीचा कारभार चालू झाला. हुकुमशाही पद्धतीने 12.5 मीटर कोणा मारून गेले, आम्ही काढणार. नागरिकांना साध्या नोटिसा दिल्यात, काही नाही. ह्या रोडला आम्हाला हायवे ऍक्ट वापरलाय. हायवेचा ऍक्ट वापरायचं कारण काय, अप्रतिम रस्ता आहे हा, का कधी केंद्र वर्ग गेला त्यांनी, त्याची माहिती आम्हाला द्या. आणि जर गेला असेल तर हायवेच्या रेटप्रमाणे पैसे द्या ना. तुम्ही पुन्हा नाशिकला 60 नंबरला पैसे देता, इथं काय झालं, इथं लोक नाही राहत. ही आम्ही पाकिस्तानमध्ये आहे का? आम्ही नागरिक पाकिस्तानचे आहे का? तुम्ही भारतीय लोकांना पैसे हायवेला देणार आणि इथं नाही देणार. अरे माझ्याकडे दोन्ही मिळकती आहे, मग तुम्ही मला तिथं एक न्याय देता, इथं एक न्याय देता. हा पूर्णपणे PMRDचं अपयश झाकण्यासाठीच हा खोटा खाटा ठेव चाललेला आहे आणि हा सर्वसामान्य नागरिकाला, स्थानिक लोकांना हा त्रास देतात. हीच मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगतोय की तुम्ही कायद्याने चाला. ह्यासाठी आम्ही उद्याचं आंदोलन जे करणार आहे हे माननीय नगर परिषदेला आणि PMRDला संविधानाचं पुस्तक भेट देणार आहे.
निवेदन देताना त्यांना संविधान देणार आहे की संविधानाप्रमाणे वागा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं त्या संविधानाला धरून आम्ही मागणी करतोय. एवढीच विनंती या तुमच्या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, आपण पाहत आहात PUNE LIVE NEWS.